नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता यावर्षी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने शेतकरी मित्रांसाठी कापसाचं पिकाचं थोडंसं काय झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर नुकसानही झालेलं आहे. आणि नुकसान झाल्यामुळं मग काय झालेलं आहे, त्याच्यामध्ये उत्पादनही घटलेलं आहे. आता पूर परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, ढगफुटी म्हणावं ऐका नाही, खूप प्रमा त्याच्यानंतर कापसाच्या शेतामध्ये काय झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर पाणीही साचलेलं आहे. त्यामुळं मग कापसाचं उत्पादन ह्या वर्षी घटलेलं आहे आणि कापसं काय झालेले आहे, थोडेसे पाण्याने त्यांनी काय झालेलं आहे, खराब झालेले आहेत, कोमजून उमळून गेलेले आहेत. त्यामुळं मग उत्पादनामध्ये काय झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर घट झालेली आहे. जवळपास पन्नास टक्के घट झालेली आहे. पाठीमागच्या वर्षी ज्या जेवढे कापस शेतकऱ्यांना निघले होते तेवढेच त्यापेक्षा थोडंसं काय झालेले आहे, तर पन्नास टक्क्याच्या आतमध्ये काय झालेले आहे, तर कापस शेतकऱ्यांना काय झालेले आहे, तर त्याचं उत्पादन झालेलं आहे. त्यामुळं मग यावर्षी आता भावाचंही पाहिलं तर भावाकून चांगल्या पद्धतीचं आहे. भावाला कापसाला भाव जवळपास काय झालेला आहे, वाढत चाललेला आहे. आता हळूहळू हळू काय झालेलं आहे, उत्पन्न जरी कमी असलं तरी भावाकून आता सी सी आयने तर काय केलेलं आहे, आठ हजार एकशे दहा रुपयापर्यंत भाव काय केलेला आहे शा शेतकऱ्यांना दिलेला आहे शासनाने. आणि त्यामुळं मग आता बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, आठ हजारापर्यंत भाव घेतलेलाही आहे. कारण सी सी आय कापूस खरेदी केंद्र चालू झालेले आहेत, अद्याप चालूही आहेत. मग ज्या शेतकऱ्याकडे कापूस असेल, ज्यांना हमी भावाने घालायचा असेल तर तुम्ही काय करू शकतात, इतर व्यापाऱ्याला न देता काय करायचं आहे, स्वतः किसान कपास ॲप्सद्वारे काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करून तुमचं काय करायचं आहे, सोलार बुक करून त्याची अप्रुव्हल घेऊन सोलार बुक करायची आणि नंतर मग त्या दिवशी ज्या दिवशी आपण सोलार बुक केलेली आहे, म्हणजे तारीख बुक केलेली आहे, त्या दिवशी तुम्ही काय करू शकता, स्वतः कापूस सी सी आय खरेदी केंद्रावर घे घेऊन जाऊ शकतात आणि घालू शकतात. चांगल्यापैकी चांगला भाव लागतो. जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांनी आठ हजार रुपये भाव काय केलेला आहे, उचललेला आहे आणि त्यापेक्षासुद्धा जास्तीचा भाव काय होऊ शकतो, शेतकऱ्यांना मिळू शकतो. कारण खाजगी बाजारातसुद्धा काय केलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर कापूस उचलला जातो. शासनसुद्धा काय करत आहे, खूप मोठ्या प्रमाणात कापूस काय करत आहे, खरेदी करत आहे. सध्या आता साडेसात हजाराच्या आसपास भाव गेलेला आहे. आणखीन आठ हजार जाऊ शकतो, आठ साडेआठ हजारापर्यंत काय होऊ शकतो, भाव वाढू शकतो. मग जे शेतकऱ्याकडे अद्याप कापूस आहे त्यांनी थोडंसं काय करायचं आहे, थांबायचं आहे भाव, कारण भावामध्ये तेजीच आहे असं म्हणावं लागेल. कारण वाढते भाव स दररोज थोडे थोडे तरी काय करत आहे, वाढत आहेत. वाढत असल्यामुळं मग सर्व ज्या शेतकऱ्यांकडे कापूस आहे अद्याप आणखीन विकलेला नाही, शेतकऱ्यांनी दिलेला नाही, त्या शेतकऱ्यांनी एकतर सी सी आयला घाला, आठ हजाराच्या आसपास भाव लागतो एक, नाही तर मग थोडंसं थांबून काय करायचं आहे, आणखीन थोडेसे भाव वाढण्याचे जास्तीत चान्स आहेत, चान्सेस आहेत असं म्हणावं लागेल. आणि मग नंतर भाव वाढल्यानंतर तुम्ही काय करू शकतात, कापूस घालू शकतात. जा आठ साडेआठ हजाराच्या आसपास भाव जाण्याचे संकेत आहेत असं म्हणावं लागेल. त्यामुळं मग कोणीही कोणत्याही शेतकऱ्यांनी घाई गडबड वगैरे करायची नाही.
भाव यावर्षी काय होणार आहे, शेतकऱ्यांना चांगला मिळणार आहे, चांगला भेटत आहे. सी सी आयला चांगला आहे. आठ हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांनी कापसं घातलेले आहेत आणि घेतही आहे, खरेदीही करत आहे सी सी आय. त्याच्यामुळं मग तुम्ही त्याची काळजी करायची नाही. किती कमी आला तरी हमी भावापेक्षा भाव कमी येणार नाही. त्यामुळं जे शेतकऱ्यांना थोडंसं जास्तीचा भाव घ्यायचा असेल त्यांनी थोडंसं थांबून काय केलं, कापूस घातला तरी काही अडचण नाही. आणि ज्यांना आठ हजार रुपये सध्या भाव आहे ते आठ हजार रुपयेसुद्धा काय करू शकतात, घालू शकतात. पण मिनिमम आठ साडेआठ हजार रुपये थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे, कापसाचे भाव होणार आहेत. कोणत्याही शेतकऱ्यांनी गडबड करायची नाही. लवकरच काय होणार आहे तर भाव वाढण्याचे जास्त संकेत आहेत असं म्हणावं लागेल. कारण दिवसेंदिवस काय करत आहे, थोडासा यावर्षी कापसाचं उत्पादन घटल्यामुळं का शेतकऱ्यांना बऱ्याच पहिल्यापेक्षा जे उत्पादन आहे ते थोडंसं कमी झाल्याने भावाचा थोडासा काय व्हायला लागलेला आता फरक व्हायला लागलेला आहे. आणखीन बराच फरक आपल्याला काय होईना येत्या थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे जाणून येणार आहे, दिसणार आहे. त्यामुळं ज्यांच्या शेतकऱ्यांनी अद्याप कापूस विकलेला नसेल, घातलेला नसेल, दिलेला नसेल त्या शेतकऱ्यांनी घाई गडबड वगैरे करायची नाही. भाव आता चांगल्यापैकी वाढत चाललेले आहेत आणि वाढणार पण आहेत. त्यामुळं मग आठ साडेआठ तुमचा कापूस आठ तर आहेच सध्या, पण साडेआठही जाऊ शकतो. त्यामुळं घाई गडबड न करता थोडं थांबून काय करायचं आहे, कापसाची आपली विक्री करायची आहे. कारण सध्या सी सी आयला तर आठ हजार घेतातच, पण राहायला खाजगी बाजारामध्ये थोडंसं काय होऊ शकतो, वाढ होऊ शकते. आम्ही भावापेक्षा थोडंसं जास्त घेऊ शकतात, आहे का नाही? अशा हिशोबाने मग काय करायचं आहे, थांबायचं आहे आणि मग आपला थोडासा भाव उचलल्यानंतर कापूस काय करायचा आहे, विकायचा आहे. धन्यवाद.